नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आता दोन हजार चोवीसमध्ये जी पोलीस भरती प्रक्रिया पार पडली होती त्या पोलीस भरती प्रक्रियेच्या मेरिट संदर्भात आपण चर्चा करतोय. आता आपण पाहणार आहोत एन टी सी भटक्या जमाती क पोलीस पाल्याचं मेरिट कसं राहिलं होतं. तर इथं सुद्धा एक विशेष बाब अशी आली की एन टी सीला पोलीस भरती साडेतीन टक्के आरक्षण, पोलीस पाल्याला तीन टक्के आरक्षण आहे. या आरक्षणानुसार दोन हजार चोवीसच्या पोलीस भरती जी पार पडली होती त्याच्यामध्ये फक्त एका जिल्ह्यात जागा होती, म्हणजे फक्त मुंबईला जागा होती. महाराष्ट्रात कोणत्याच जिल्ह्यात जागा नसल्यामुळे उमेदवारांना जिल्हा निवडीला कोणताही चान्स उपलब्ध नव्हता. सर्व उमेदवारांनी फॉर्म मुंबईलाच भरलं होतं, पण तरीसुद्धा तुलनेने कमी मेरिट लागलं. एकशे बारा मार्काचा कॅन्डिडेट पोलीस पाल्य एन टी सीचा पोलीस दलात भरती झालेला आहे. मुंबईचा पेपर तुलनेने सोपा होता दोन हजार चोवीसमध्ये जी भरती पार पडली त्याचा. खरं तर मेरिट टफ लागणं गरजेचं होतं, पण तरीसुद्धा लागलं नाही तसं तितकंच मेरिट. त्यामुळे पोलीस पाल्याचं समांतर आरक्षण आहे पोलीस पाल्याचं, आणि एन टी सी हे सामाजिक आरक्षण आहे. समांतर आरक्षण पोलीस पाल्याचं मेरिट नेहमी कमी राहतं, लक्षात ठेवा. येणाऱ्या पोलीस भरती जी दोन हजार पंचवीस आहे त्या पोलीस पाल्याने व्यवस्थित जर तयारी केली तर निश्चितपणे येणाऱ्या भर भरतीमध्ये त्यांना खूप चांगली संधी आहे. धन्यवाद. Sahyadri Academy Baramati या ठिकाणी पोलीस पाल्यांसाठी पोलीस भरतीच्या स्पेशल बॅचेस सुरू आहेत. पोलीस पाल्यांसाठी अचूक जिल्हा निवडून दिला जाणार. सह्याद्रीत निसर्गरम्य कॅम्पस, लेक्चर, मैदान, राहणे, जेवण, नाश्ता, जिम आणि अभ्यासिका सर्व एकाच ठिकाणी. संपर्क.